तसं छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्यावरती रांजेगावच्या पाटलाचं उदाहरण, ते उदाहरणच नाही तर ते छत्रपती शिवाजी महाराज जिवंत असताना हा रांजेगावचा पाटील हा कोण असतो? तुमच्या गावातल्या पाटीलला काय बोलत नाही बरं का, तुमच्या गावातले पाटील श्रेष्ठत्वत आहे, तुमच्या पाटलाचा दर्जा लय मोठा आहे, पण त्या रांजेगावच्या पाटलाला म्हणतो, त्या पाटलानं काय केलं होतं? हा श्रीमंत श्रीमंत गावचा वतनदार पाटील हा, त्या पाटलानं काय केलं असते हो? त्या पाटलानं छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्यावरच्या एका गरीब शेतकऱ्याच्या पोरीवरती अत्याचार केला, बलात्कार केला गरीब शेतकऱ्याच्या पोरीवरती. अहो सारा गाव हळहळला पण मुकाच राहिला. खबर राजांना समजली. राजाने लगोलग त्या पाटलाचा डावा पाय उजवा हात कलम करण्याची शिक्षा दिली. जगाच्या पाठीवरती पहिला राजा. राजा म्हणला असतं, अरे आपलाच पाटील आहे, अरे एक चुकी घेतलाय घेऊ की आपल्या पोटात एक चुकी, एक लय नाही एक नाही. जगाच्या पाठीवरती पहिलं हिंदवी स्वराज्य आहे, ज्या स्वराज्यामध्ये आपल्या भावानं जरी चुकी केली ना त्याला सुट्टी नव्हती. आणि राजानं समजलं, राजाने त्याचा डावा पाय उजवा हात कलम करून ह्याला चौकात चौरंग करून बसवण्याची शिक्षा दिली. तसं या रांजाच्या पाटलाला ह्याच्या तोंडाला मुसक्या बांधण्यात आले आणि या रांजाच्या पाटलाला नेले, पुण्याला नेण्यात आले नाही. राजाने त्याचा डावा पाय उजवा हात कलम केला आणि त्याला चौकात चौरंग करून बसवला. खबर आऊसाहेबांना समजली आणि आऊसाहेबांना राजे विचारतात, आऊसाहेब दिलेली शिक्षा योग्य आहे की नाही? त्यावेळेस आऊसाहेब म्हणतात, अहो राजे, अहो शिवबा राजे, तुम्ही दिलेली शिक्षा योग्य आहे, पण अहो शिवबा राजे, ह्या रांजाच्या पाटलाचं पापक इतकं मोठा इतकं मोठा केला, तुम्ही मृत्यूदंड द्यायला हवा होता. पण शिवबा राजे काय म्हणतात आमचे शिवबा राजे, आऊसाहेब तुम्ही म्हणता ते बरोबर आहे, ह्या रांजाच्या पाटलाचं पापक इतकं मोठा इतकं मोठा केला, आम्ही मृत्यूदंड द्यायला हवा होता. पण आऊसाहेब ह्याला जर आम्ही मृत्यूदंड दिला असता तर ह्याचा विषय इथंच संपला असता. आऊसाहेब ह्याचा डावा पाय उजवा हात ह्यासाठी कलम करून चौकात बसवलाय की येणारा जाणारा बघेल आणि येणारा जाणारा कळेल, अरे हिंदुस्थानच्या परस्त्रीच्या पदराला जरी हात लागला तर त्याचा असा रांजाचा पाटील केला जाईल. जगाच्या पाठीवरती पहिलं हिंदवी स्वराज्य, ज्या स्वराज्यामध्ये परराज्यानं व आपल्या राज्यातल्या परस्त्रीच्या पदराला जरी हात लागला तर त्याला शिक्षा देण्यात होत होती. पण आज च्या महाराष्ट्राच्या, मी पहिली गोष्ट कोणत्या पक्षाचा वक्ता नाही बरं का, पण माझे मालक एकच, जिसका गुरु बलवान होता है उसका चेला पलवान होता है. त्यामुळे आपल्याला कोणापाशी झुकायची गरज नाही. माझे मालक एकच आहे, छत्रपती शिवाजी महाराज. पण अलीकडच्या काळामध्ये आज आज आपल्या राजकारणामध्ये बघितलं तर आमच्या राजकारणामध्ये एका जरी नेत्याने किंवा नेत्याच्या पोराने जर असा कोणता जर आज महाराष्ट्राच्या मातीमध्ये गुन्हा केला त्याला एका रात्रीत बेल मिळते. आहे का छत्रपती शिवाजी महाराज? आणि आम्हीच काय सांगतो मोठ्याने, आमची लोकशाही ही छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारांची आहे का? आहे का?
आहे का? राजाने पाटलाला घेतला असता पाट, अहो या पाटील द्या जरा काय तर. नाही, राजा म्हणलं का असं? म्हणलं नाही तर राज. जगाच्या पाठीवरती पहिला राजा आहे, हिंदवी स्वराज्य निर्माण करणारा.